नमस्कार मित्रांनो, आज आपण घरनिकीचा राजा याला हिंदकेसरीचा मान मिळाल्यापासून म्हणजेच पुसेगाव हिंदकेसरी झाल्यापासून त्याला वरचढ किंमत येत चाललेली आहे आणि एकापेक्षा एक असे लोक त्याला मागणी करत आहेत. तर मित्रांनो, हा घरनिकीचा राजा म्हणजे घरनिकी या गावचा बैल, त्याला घरनिकीचा राजा असे संबोधले जाते. परंतु अगोदर गावाचे नाव घेतले जाते, नंतर राजाचे नाव. तर इतर बैलांचे तसे नाही, इतर बैलांचे बैलाच्या नावावरून मालकाचे नाव हे घेतले जाते, परंतु याला असे नाही. राजा म्हणजे घरनिकीचा आणि घरनिकी म्हणजे राजाची, याप्रमाणे याची ओळख आता झालेली आहे. राजा बैलाची दुसरी ओळख म्हणजे गरिबाचा बैल म्हणून अशी सुद्धा त्याची ओळख आहे. बाळासाहेब नामदेव माने घरनिकी हे त्याचे मालक आहेत आणि त्यांनी खूप लहानपासून त्याचा सांभाळ केलेला आहे. हा बैल घरच्या गाईचा आहे आणि लहानापासूनच त्याला सांभाळण्यासाठी बाळासाहेब यांनी 20 मेंढ्या आणि एक दुचाकी आणि एक सहाचाकी गाडी विकून त्याचा सांभाळ केलेला आहे आत्तापर्यंत. आणि हाच बैल हिंदकेसरी ठरलेला आहे. पुसेगाव हिंदकेसरी ठरल्यापासून या घरनिकीच्या राजाला भरपूर मागणी वाढलेली आहे. पुसेगावचे हिंदकेसरी मैदान जिंकल्यापासून राजाला 1 कोटीची मागणी आलेली आहे आत्तापर्यंत, असे बाळासाहेब माने यांनी स्वतः सांगितलेले आहे. परंतु ते विकणार नाहीत असे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. सर्व त्यांचा घरचा जो काही परिवार आहे तर सर्वांचेच मत आहे की यातली कितीही किंमत आली राजाची तरी आम्ही विकणार नाहीत, असे त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेले आहे. तर मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि द्वारली मुंबईचा हरण्या यांनी आत्ताच पुसेगाव हिंदकेसरीचा किताब मिळवलेला आहे. तो अशा प्रकारे या अगोदर म्हणजेच पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या अगोदर मायणी येथे मैदान होते आणि या मायणीच्या मैदानावर दोन्ही मालकांनी विचार केलेला होता की आपण अगोदर मायणी मैदानावर हे दोन्ही बैल पळवायचे आणि यामधून जर यशस्वी झाले तर हे बैल आपण पुसेगावच्या मैदानावर उतरवायचे. शेवट झाले तसेच मायणी मैदानावर अगोदर हे दोनही बैल पळवण्यात आले आणि मायणीच्या मैदानावर त्यांना एक नंबर मिळाला आणि तेच बैल त्यांनी पुसेगावच्या मैदानावर आणले आणि पुसेगावला एक नंबर करून हिंदकेसरी ठरले. तिथपासून राजा हा अतिशय फॉर्ममध्ये आला आणि हरण्या या अगोदरच फॉर्ममध्ये होता. हरण्या या अगोदर महान भारत केसरीचा एक नंबरचा थार गाडीचा मानकरीसुद्धा ठरलेला होता आणि या पुसेगावच्या मैदानावर त्याने राजालासुद्धा फॉर्ममध्ये आणले. अशा प्रकारे राजा बैल हा फॉर्ममध्ये आला. राजा बैलाची फॉर्ममध्ये येण्या अगोदरची मैदाने म्हणजे निवरी, बेलवडी, घरनिकी, पळसाळवे, पेडगाव, पुसेगाव आणि कुळसुटी, वळवण अशा प्रकारची बरीचशी मैदाने त्यांनी फायनलमध्ये गाजवलेली आहेत. हा घरनिकी चा राजा बैल हा डावीनेही पळतो आणि उजवीनंही पळतो. पब्लिकनी सुद्धा तो धावत असतो आणि मधून सुद्धा सर्व बाजूनी हा पळणारा असा घरनिकी चा राजा बैल आहे. आणि त्याचे मालक बाळासाहेब माने यांनी येथे मुलाखतीमध्ये सांगितलेले आहे की आत्ता आम्ही वायदी घेणार आहोत, कारण यामागे आमच्याकडून सुद्धा लोकांनी वायदीही घेतलेली आहेत, म्हणून आम्ही सुद्धा वायदी घेणार आहोत असे त्यांनी ठामपणे सांगितलेले आहे. परंतु त्यातूनही त्यांनी असे सांगितलेले आहे की आडत्या वेळेला जे काही बैल आम्हाला उपयोगी पडले आहेत, जे बैल मालक आम्हाला उपयोगी पडले आहेत त्यांच्याकडून वायदी न घेता त्यांनी किती वाजता 12 वाजता रात्री बोलवले तरी आम्ही त्यांना आमचा राजा बैल देऊ शकतो. त्यामधून बैल आहेत ते म्हणजे मसाळचा चिक्क्या या बैलाला सुद्धा राजा बैल हा कोणत्याही टायमाला बाळासाहेब माने देण्यास तयार आहेत. त्यानंतर रायफल 8181 या बैलाला सुद्धा बाळासाहेब माने हे कधी पण राजा देऊ शकतात असे त्यांनी सांगितले आहेत. आणि तिसरा जो बैल आहे तो म्हणजे भारत. भारत या बैलाला सुद्धा कोणत्याही टायमाला मागेल त्या टायमाला राजा बैल देण्यास बाळासाहेब माने हे तयार आहेत असे त्यांनी येथे ठामपणे सांगितलेले आहे.
बाळासाहेब माने पुढे म्हणतात की घरनिकीचा राजा हा बैल विकून काही उपयोग नाही, कारण खूप पब्लिकचा बैल आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा बैल आहे. जर राजाला विकले तर आपणाला काही एक डिमांड राहणार नाही, म्हणून आम्ही हा राजा बैल विकत नाही. राजा बैलाला 1 कोटीची मागणी आलेली आहे, परंतु त्यांनी विकण्यास नकार दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामागे आपण पाहिलेच असेल की महिब्या बैलाला 1 कोटी 10 लाखाची मागणी आलेली होती आणि आत्ता त्याचबरोबर या राजालासुद्धा आता तेवढीच मागणी येत आहे, परंतु राजाला विकणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. आणि राजा बैल हा पुसेगाव हिंदकेसरी झाल्यापासून खूप लोक पाहण्यासाठी येत आहेत, खूप लोक भेटी देत आहेत, मुलाखती घेत आहेत यूट्यूबवर आणि बरीचशी मंडळी येथे येऊन गेलेली आहे. त्यामध्ये चंद्रहारदादा पाटील हे सुद्धा राजा बैलाला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनीसुद्धा बाळासाहेब माने यांना विचारणासुद्धा केली होती याबद्दल, शर्यतीबद्दल पुसेगावच्या. तर अशा प्रकारे एकूणच बाळासाहेब माने हे राजाला विकणार नाहीत आणि त्या घरचेसुद्धा विकण्यासाठी राजी नाहीत, म्हणून ते विकणार नाहीत. तर मित्रांनो, या अगोदर घरनिकीच्या राजाला 22 लाखाची मागणी आलेली होती, त्याला 4 महिने झाले. त्यानंतर 40-42वर आलेली होती ही मागणी आणि जसजसा राजाचा फॉर्म वाढत गेला तसतशी मागणीसुद्धा वाढत गेली आणि आता ती मागणी 1 कोटीवर येऊन ठेपलेली आहे. तर मित्रांनो, हा होता राजा बैलाचा प्रवास. धन्यवाद, नमस्कार.